गुड मॉर्निंग मुलांनो. नाताळमुळे आता तुम्हाला सुट्ट्या आहेत की नाही? मग घरी काय करता तुम्ही? अर्णवने पण घरी असाच खूप त्रास दिला. आई मी हे करतो, आई मी ते करतो, आई मी ते करतो. शेवटी आई म्हणली, अरे त्या काम करणाऱ्या भूतासारखं काय करतोयस रे? म्हणजे कुठलं काम करणारं भूत? म्हणजे जा स्वाती आजीला विचार. मग मी अर्णवला ही गोष्ट सांगतेय, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी गोष्ट सांगतेय. काम करणारं भूत म्हणजे काय, ही कुठली गोष्ट आहे, ऐका बरं का. गोष्टीचं नाव आहे काम करणारं भूत. एक शेतकरी होता. तो शेतकरी खूप गरीब होता. त्याच्याकडे पैसेच नव्हते. शेतामध्ये नांगरट करायला बैल नव्हते, गाई म्हशी नव्हत्या, दूध दुभतं नव्हतं, पैशाची वानवा असायची, पैसेच नसायचे, चणचण असायची. तो स्वतः नांगर चालवायचा शेतामध्ये, त्यामुळे मग कमी नांगरून व्हायचं, मग पैसे कमी मिळायचे. असं त्याचं दारिद्र्याचं चक्र काही थांबेना. तो अगदी वैतागला होता. एक दिवस तो असाच नांगर करत होता, तेवढ्यात त्याला कशाला तरी नांगर त्याचा अडला अडला कशाला तरी. मग तो म्हणला, काय हे आता नांगर पण नीट चाले ना का, तुटला की काय? बघतो तर काय, खाली बसला, बघूया काय झालंय. तर एक एवढी मोठी अशी बाटली होती आणि त्या बाटलीला तो नांगर अडला होता. मग त्याने ती बाटली असं खोदून खोदून हाताने वर काढली. ही कुठली बाटली, माझ्या शेतात ही बाटली कुठली आली इतक्या खोल? त्याने ती स्वच्छ केली बाटली, चांगली बाटली होती आणि आत असं धुरकट धुरकट काहीतरी होतं. त्याला पण उत्सुकता वाटली, आत काय आहे, काही सोनं नाणं आहे की काय, चला आपलं दारिद्र्य मिटेल. म्हणून त्यांनी घाईघाईने असं पिळून ते झाकण उघडलं, तर असा आवाज एकदम मोठा झाला. त्याबरोबर शेतकरी घाबरला, बाटली टाकून लांब जाऊन उभा राहिला. त्या बाटलीतून एक शेंडीवालं भूत बाहेर आलं. शेंडीवालं भूत. तो म्हणला, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? त्याला झाडामागे लपलेला शेतकरी दिसला. म्हणला, तू त्या बाटलीचं झाकण उघडलंस ना? तो म्हणला, हो मी उघडलं, चुकलं, परत नाही उघडणार. तो म्हणला, आता तू माझा मालक. शेतकरी म्हणला घाबरत, म्हणजे काय? तर म्हणे, या बाटलीत मला एका मांत्रिकाने बंद करून ठेवलं होतं, कारण का तर मी लोकांना खाऊन टाकायचो. त्याबरोबर शेतकरी खूप घाबरला, म्हणजे मला नको खाऊ, मला नको खाऊ. तर तो म्हणाला, मी तुला खाणार नाही, पण तू आता माझा मालक आहेस की नाही, तर तू मला आता काम सांग. मी काम करणारं भूत आहे. जो मला कापर्यंत मालक मला काम सांगतो तोवर मी त्याला काही करत नाही. माझी कामाची वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 5, त्या तोपर्यंत पुरेल एवढं मला तू काम सांगायचं. 10 ते 5, 5 नंतर मी तू काही सांगितलं तरी काम करणार नाही. आणि 10 ते 5 तू मला काही काम सांगितलं नाही तर मी तुला खाऊन टाकीन.
शेतकरी विचार करायला लागला की आता काय बरं, ही कुठली बाबा गोड आपत्ती आपल्यावर आली, हे कुठलं संकट, चांगलंच संकट आहे की हे काम करायला आपल्या इथे माणसं नाही आणि भूत जर आयतं काम करत असेल तर मज्जा. तो म्हणला बरं मग आता मी काय करू म्हणतो. तर त्याबरोबर भूत म्हणलं मला काम सांग नाही तर खातो तुला. तर हे बघ, हे माझं शेत आहे ना, ते माझ्याच्याने निम्मं पण नांगरवत नाही, कारण का मी एकटा आणि हाती नांगरतो ना, माझ्याकडे बैल नाही, ट्रॅक्टर नाही, तू मला हे नांगरून दे शेत बरं का, तोवर मी घरी जाऊन जेवून येतो. बरं म्हणलं भूत. शेतकरी घरी गेला, बायकोला हकीकत सांगितली आणि बायको पण आली बघायला त्या भूताला. आणि येऊन बघतो तर काय, सगळं शेत नांगरलेलं. जे शेत नांगरायला शेतकऱ्याला 8, 10, 15 दिवस लागले असते ते शेत भूताने अर्ध्या तासात नांगरून ठेवलं होतं, सुंदर नांगरून ठेवलं होतं, सगळं शेत नांगरलेलं. शेतकरी खुश झाला, पण ती खुशी एका मिनिटात खराब झाली. ओ शेतकरी दादा, काम सांगा का खाऊ तुला. अरे देवा, आता काय असं करत त्याने इकडे तिकडे पाहिलं, म्हणजे हा ही माझी विहीर आहे की नाही शेतात, तिला पाणीच नाही लागत आहे, ती शेत अजून खोल खण आणि त्याला पाणी लागेपर्यंत खण, आत्ता जातो आणि येतो. गेलो भूत. बायको म्हणाली चला बरं झालं, तासाभराची निश्चिती. कुठलं तास, 15 मिनिटात भूत हजर. शेतकरी दादा, लागलेलं आहे पाणी शेताला, भरपूर पाणी आहे विहिरीत, आता शेताची चिंता नाही तुमच्या, भरपूर पाण्याने तुमची विहीर गच्च भरून ठेवलेली आहे, आता तुम्हाला कायम पाणी मिळेल, काही चिंता नाही, काम सांगा का खाऊ तुला. देवा आता काय करावं, अवघड अवघड कामं तो हा पटापट करतोय, सोपं तर काम सांगण्याची काही सोयच नाही. बायको म्हणाली अहो आपलं घर पडायला झालं ते नीट करायला सांगा की त्याला. हा अरे माझं घर आहे की नाही ते किती पडायला झालंय, ते सगळं मस्त टकाटक चकाचक सुंदर कर बरं. आणि एकच मजला आहे घरावर, त्याच्या घरावर 2 मजले, छान खोल्या, असं सगळं ऐश आरामाचं घर मला बांधून दे, सगळ्या सुखसोयींनी युक्त. तो म्हणला पण मला 5 वाजतील, 5 नंतर मी नाही काम करणार. म्हणजे 5च्या आत घर होईल ना बांधून, आम्ही दोघं इथेच बसलोय, तोवर तू घर बांध. तो म्हणला हो. घर बांधलं आणि 5 वाजता भूत सांगायला आलं, मालक सगळं घर बीर बांधून तयार आहे, 5 वाजलेत मी जातो, उद्या सकाळी 9ला नवं काम पाहिजे बरं का. शेतकरी खुशीत होता, चला आपलं घर झालं, शेत नांगरून झालं, विहिरीला पाणी आलं, वा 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 मजा आहे, हे भूत भारी आहे बरं का. पण बायको म्हणली अहो तुम्हाला दुसरं कळलं का त्याचा बाजू, ते भूत तुम्हाला काम नाही सांगितलं तर खाईल, काय कराल तुम्ही.
शेतकरी म्हणलाय, माझ्या लक्षातच नाही आलं, आता काय करू? तळमळ तळमळ रात्रभर तळमळत होता. पहाटे त्याला एक युक्ती सुचली. तो बायकोला म्हणला, अगं काही काळजी करू नको, मला एक युक्ती सुचली. तो म्हणलं, काय? तुला नाही सांगत, 9 वाजता भूत हजर, मला काम सांग नाही तर खातो तुला. तो म्हणला, नको नको, मला खाऊ नको, मी तुला काय सांगतो, ते बघ समोर एक छान सागाचं झाड दिसते, सरळ सोट एकदम, ते झाड काढून आण. भूत काय काय म्हणते, टक्क झाड काढलं, त्याच्या समोर आणलं. म्हणे आता इथे माझ्या घरासमोर पूर, खड्डा खण आणि त्यात ते झाड लावलं. आता त्या झाडाच्या सगळ्या फांद्या बिंद्या काढून त्याचा एक गुळगुळीत खांब तयार कर. म्हणलं बरं करतो. एका मिनिटात खांब केला. आता काम सांगा नाही तर खाऊ का तुला? मग तो म्हणला, आता असं कर, मी जोपर्यंत तुला दुसरं काम सांगत नाही तोवर या खांबावरून वर खाली खाली वर वर खाली खाली वर वर खाली वर खाली असं तू चढत राहा. कसा चढत राहा अर्णव? वर खाली वर खाली वर खाली. ओके रिशिता, कसं सांगायचं? वर खाली वर खाली करत राहा. भूता कसा करशील? भूत पडलं वर खाली खाली वर वर खाली खाली वर. असलं काम नको मला. हे बघ, मी काम सांगितलंय ते तुला करावं लागेल. तुला काम कुठलं पाहिजे हे तू नाही सांगायचं मला. मी सांगते ते काम कर, माझं हे कामच आहे, मला मज्जा येते तुला बघताना. जा वर, हा उतर खाली, जा वर, उतर खाली, जा वर, उतर खाली. भूताला कंटाळा आला. वर खाली खाली वर वर खाली खाली वर करून भूत कंटाळलं, जेरीला आलं, अगदी दमलं. आणि म्हटलं, ए शेतकऱ्या, नको ना रे मला हे काम, मला दुसरं काम दे ना, नाहीतर तुला खातो. म्हटलं, ए परत धमकी द्यायची नाही बरं का मला. मला काय खातो, तुला सांगितलंय काम वर खाली करण्याचं, ते काम करायचं मुकाट. मला जेव्हा दुसरं काम ये सांगीन त्यावेळेला करायचं. जा आता कंटाळलायस ना, 5 मिनिटे तिथं बस आणि माझ्या शेतातलं सगळं गवत तण काढून आण. मग काय, आनंदाने भूत गेलं, तण काढून आलं. म्हणजे आता काय करू, काय काम सांग नाही तर खातो तुला. तो म्हणला, नाही नाही, वर खाली वर खाली वर खाली बस करत. मग भूताला कळलं इथे आपल्याला शेराला सव्वा शेर भेटला. त्यांनी शेतकऱ्याचे पाय धरले. म्हणला, महाराज शेतकरी दादा, मी चुकलो रे, मी असं लोकांना माझ्या इतर मालकांना खाल्लं, हे माझं चुकलं. काम करणं चांगलं, पण असं वेडपटासारखा आग्रह धरणं चूक आहे. मी परत असं करणार नाही. आता तू मला सोडतोस का? तो म्हणला, नको, तू इतरांना त्रास देशील असा आणि प्रत्येकाला काही अशी युक्ती समजणार नाही. तो म्हणे, नाही, मी तुला वचन देतो की मी पुन्हा असं करणार नाही. पण म्हणे, मग माझी कामं अडतील की आता? तर म्हणे, नाही, तू मला हाक मार, त्यावेळेला मी तुझं काम करीन आणि इतर वेळी हा तुझं खांब पुरलायस की नाही त्याच्यावर आरामात बसीन, कुणाला त्रास देणार नाही, चालेल?
चालेल म्हणाला. आणि मग अशा रीतीने शेतकरी आणि ते काम करणारं भूत आनंदाने राहू लागलं. मुलांनो, काम करणारं भूत आवडलं? आपल्या कामाचा लोकांना त्रास होता कामा नये, हो की नाही? अशा रीतीने या काम करणाऱ्या भूतावर शेतकऱ्यांनी आनंदाने असा लगाम खेचला आणि त्याला आपल्या ताब्यात ठेवलं. हुशार होता की नाही शेतकरी? आवडली गोष्ट?